मार्च महिना असला तरी राज्यात काही शहराचे तापमान चाळीस डिग्रीच्या वर पोहोचले. मुंबईसह कोकणातही हीटवेव्ह येणार अशा बातम्या यायला सुरुवात झाली आहे. यावरच उपाय म्हणून जवळचे हिल स्टेशन सर्च केले जाणार. त्यात लोणावळा, खंडाळा, कोल्हापूर, पन्हाळा, साताऱ्याचा महाबळेश्वर, रायगड, matheran ही नावं पहिलीच येतील. त्यात वन डे रिटर्न म्हणून माथेरानलाच पोहोचणार. मग पहिली पसंत matheran असणार, कारण आपण वन डे मध्ये रिटर्न येणार. पण तुम्ही प्लॅनिंग करेपर्यंत माथेरानचं पर्यटन बंद होऊ शकतंय, कारण अठरा मार्च पासून माथेरानचं पर्यटन बंद करण्याचा इशारा कोणी दिला आहे? हा वाद नेमका काय आहे आणि हे matheran बंद होण्याचा इशाऱ्याबद्दल नेमकं खरं काय आहे, हा इशारा कोणी दिलाय, हा वाद काय आहे, हेच आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. आता उन्हाळा आलेला आहे, जवळचे थंड हवेचे ठिकाणं तुम्ही देखील शोधतच असाल, पण वन डे रिटर्न यायचं असेल तर माथेरानपेक्षा दुसरं कुठलं ठिकाण असू शकत नाही. आणि तुम्हाला देखील माथेरानला जायचं असेल तर हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर matheran हे ब्रिटिश काळापासून प्रसिद्ध असलेलं पर्यटन पर्यटन स्थळ आता तर माथेरानचा सेन्सिटिव्ह झोनमध्ये सहभाग करण्यात आलाय. इथं वाह इथं वाहनांना बंदी असून फक्त ई रिक्षा धावतात आणि घोड्यावरून पर्यटन केलं जातं. मग असं असतानाही माथेरानच्या पर्यटनाबाबत आता प्रश प्रश्न का उपस्थित केले जाऊ लागलेत? तर मध्यंतरी काही पर्यटकांनी माथेरानला फिरायला जाताना होणाऱ्या फसवणुकीचे प्रकार पुढे आणले होते. पुणे किंवा मुंबईवरून माथेरानला जाताना सगळ्यात आधी नेरळवरून पुढे जावं लागतं. तर मात्र या प्रवासातच पर्यटकांची मोठ्या प्रमाणामध्ये लूट झाल्याचे आरोप झाले आहेत. त्यात पहिला क्रमांक लागतो तो नेरळमधल्या टॅक्सीवाल्यांचा. नेरळमधल्या टॅक्सी संघटनेकडून पर्यटकांच्या गाड्यांना माथेरानकडे जायला मज्जाव केला जातो. त्यासाठी त्यांच्याकडून पर्यटकांना दोन पर्याय दिले जातात. एक तर आमच्या टॅक्सीतून माथेरानला चला, नाहीतर पाचशे रुपये टोल द्या. त्या टॅक्सी चालकांना यांना पाचशे रुपये दिले नाही तर यांच्याकडून पर्यटकांच्या गाड्या गाड्यांच्या चाकांची हवा सोडण्याचे एक प्रकार सुद्धा घडत आहे असा आरोप केला जातोय. साहजिकच स्वतःची गाडी असून सुद्धा पर्यटकांना पाचशे रुपये द्यावे लागतात. सोबतच अनेक ठिकाणी माथेरानच्या हद्दीत प्रवेश करण्यासाठी आणि काही कारणानिमित्त बाहेर पडल्यावर हद्दीत पुन्हा प्रवेश करण्यासाठी अनधिकृतपणे टोलच्या नावाखाली पैसे घेतल्याचे प्रकार घडत असल्याचे आरोप केले जात आहेत. ते आरोप सोशल मीडियावरून सुद्धा केले जात आहेत. तर नेरळपासून दस्तुरी पॉइंटचं अंतर सुमारे आठ किलोमीटर आहे. इथं पर्यटक त्यांना आपली वाहने पार्क करा पार्क करावी लागतात. इथून दोन किलोमीटरवर असलेल्या माथेरानला जाण्यासाठी ई ती रिक्षा किंवा घोड्याचा पर्याय आहे. याचा अर्थ नेरळपासून फक्त आठ किलोमीटरसाठी तिथले टॅक्सी चालक पाचशे रुपये टोल घेतात. बरं, हे झालं टॅक्सी चालकांचं, पण पर्यटकांचा त्रास इथेच कमी होत नाही, तर टॅक्सीवाल्यांनंतर पिक्चरमध्ये येतात ते घोडेवाले. घोडेवाले माथेरानला फिरायला येणाऱ्यांना फुलराणी इतकंच इथल्या घोड्यांचं आकर्षण असतं. याचा फायदा दस्तूर इथले घोडेवाले घेतात. असे आरोप होत आहेत की माथेरानमध्ये मूळवासीय घोडेपाल संघटना कार्यरत आहे, पण या संघटनेत माथेरानच्या बाहेरचे लोक आहेत. इथं माथेरानमधल्या लोकांना व्यवसायासाठी स्कोप नाही. इतर गावांमधली लोक व्यवसाय करतात. ते दस्तुरीला सकाळी येतात, दिवसभर व्यवसाय करतात आणि रात्री घोडा तिथेच बांधून आठ वाजता निघून जातात, असं माथेरानमधले स्थानिक पत्रकार सांगतात. ती घोडे चालक मंडळी सुद्धा पर्यटकांची लूट करतायत असेही आरोप होत आहेत. दस्तुरीला हात रिक्षा आणि ई रिक्षा स्टँड आहे, तिथून पर्यटकांना दोन किलोमीटर वर असलेल्या माथेरानला जाता येण्यासाठी माथेरानमधल्या घोडे चालकांकडून तीनशे रुपये घेऊन सगळे पॉइंट्स दाखवले जातात. मात्र कार पार्किंग पासून अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर असलेल्या या रिक्षा स्टँडची नव्या पर्यटकांना माहिती नसते. याचाच फायदा दस्तुरीवाले घोडे चालक घेत आहेत. हे पर्यटकांना माथेरानबाबत चुकीची माहिती देत आहेत असेही आरोप केले जात आहेत. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार matheran इथून खूप दूर आहे. इथं पाहण्यासारखं विशेष काही नाही. तुम्हाला चालत जाण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. वाटेत अनेक धोके आहेत. आम्ही तुम्हाला येथील चांगले पॉइंट्स दाखवू असं सांगत पर्यटकांना घोडे भाड्याने घेण्यास भाग पाडलं जातं. त्यासाठी पर्यटक एक, दीड किंवा दोन हजार रुपयापर्यंतही पैसे घेतले जातात. सीझनमध्ये हा आकडा आणखीन वाढतो. सगळे पॉइंट्स न दाखवता तास दोन तास ही ट्रिप पूर्ण होते असेही आरोप होत आहेत. माथेरानमध्ये सु सुप्रीम कोर्टाने परवानगी दिल्यानंतर ई रिक्षा सुरू झाल्या. या रिक्षा स्थानिक रिक्षा चालक मालक संघटनाकडून प्रायव्हेट तत्वावर सुरू करण्यात आलेल्या आहेत. कोर्टाच्या आदेशाचे मॉनिटरिंग केली जाते असल्याची माहिती मात्र आहे. मात्र या रिक्षा स्टँडवर पुरेशा रिक्षा नसतात, त्यामुळे पर्यटकांचा लांबच लांब रांगा असतात. घोडेवाल्यांसाठी प्रशासनाकडून रिक्षांची संख्या कमी ठेवलेली आहे. एकंदरीतच नेरळमधले टॅक्सी चालक आणि दस्तूर इथल्या घोड्या चालकांकडून होणारी लूट आणि प्रशासनाचे दुर्लक्ष या गोष्टीमुळे माथेरानची बदनामी होत असल्याचे आरोप पर्यटक आणि स्थानिक लोक आणि matheran पर्यटन बचाव संघर्ष समिती यांच्याकडून करण्यात आले आहेत. याबद्दल स्थानिक प्रशासन आणि पोलीस यांनी हस्तक्षेप करून अनुचित प्रकारांना प्रतिबंध करावा, दस्तुरी फाटा येथे पोलीस बंदोबस्तामध्ये वाढ करावी, तिथे पर्यटन सुविधा केंद्र सुरू करावं, पार्किंग झोन झोनमध्ये घोडेवाले, एजंट, कुली यांना प्रवेशबंदी करण्यात यावी, सीसीटीव्ही कॅमेरे तातडीने सुरू करण्यात यावे, माथेरानच्या घाटाच्या पायथ्याशी असलेले बेकायदेशीर वसुली थांबवावी, पत्रक दर्शनी भागात लावण्यात यावे, बेकायदेशीर पथविक्रेत्यांना कारवाई करावी अशी मागणी माथेरान पर्यटन बचाव समितीने माथेरानच्या अधीक्षकांकडे केलेली आहे. यावर तातडीने पावले उचलली गेली नाही तर अठरा मार्च पासून माथेरान बंद करण्याचा इशारा स्थानिकांनी दिला आहे. पण या सगळ्याला दुसरा अँगल सुद्धा आहे. matheran बचाव matheran बचाव समिती निवेदनात इथल्या आदिवासी लोकांचे रस्त्यावरचे स्टॉल हटवण्याची मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे माथेरानमधील डोंगरातले आदिवासी देखील आक्रमक झालेत. आदिवासी संघटनेने आता जंगल बचाव आदिवासी बचाव अशी भूमिका घेतलेली आहे. शहर वगळता असंख्य आदिवासी वाड्या आहेत. या वाड्यांमध्ये राहणारे लोक हे व्यवसाय करण्यासाठी रस्त्यावर स्टॉल लावून बसतात. त्यात माथेरानच्या डोंगरात राहणारे लोक मूल निवासी आहेत. असं असतानाही आदिवासी लोकांच्या उदरनिर्वाहावर माथेरान पर्यटन बचाव समिती गदा आणत असल्याची टीका आदिवासी संघटनेकडून केली जाते. याबाबत आदिवासी कार्यकर्ते जैतू पारदी यांनी आक्रमक भूमिका आक्रमक भूमिका घेतली आहे. माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, आदिवासी समाज हा डोंगराळ पट्ट्यात राहतो. ते माथेरानला येऊन रस्त्यावर स्टॉल लावून आपली पोटं भरतात. त्यांच्याच पोटावर लात मारण्याचं काम आता सुरू आहे. यावर पर्यटन बचाव समितीकडनं बचावात्मक भूमिका घेण्याची घेण्यात आली आहे. यावर पर्यटन बचाव समिती म्हणते की आमच्या बाबत गैरसमज निर्माण झालेला आहे. आम्ही कधीही आदिवासी लोकांना व्यवसाय करण्यापासून रोखलं नाही. आताही त्यांना कोणीही अडवत नाहीये. भविष्यातही आमच्याकडून आदिवासींना त्रास होणार नाही. ते जंग लोक जंगलातून आणलेला मेवा पर्यटकांना विकतात आणि निघून जातात. त्यांच्यामुळे ना पर्यटकांना त्रास आहे ना स्थानिकांना त्रास आहे. त्यामुळे आदिवासी लोकांना इथे व्यवसाय करण्यासाठी आम्ही कधीही रोखणार नाही असं मात्र मधील लोकांचं म्हणणं आहे. पण आदिवासींचा मुद्दा पुढे करून नेरळमधील टॅक्सी संघटना आणि दस्तूर येथील घोडपाल संघटना आपला हेतू साध्य करतात. आदिवासी लोकांच्या माध्यमातून या दोन्ही संघटना आपली पोळी भाजून घेण्याच्या प्रयत्नात आहे असा आरोप स्थानिकांनी केलेला आहे. त्यामुळे आता हा वाद आणखीन वाढणार का हे पाहण्याचं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. माथेरानचा पर्यटन सीझन एप्रिल पासून सुरू होतो, तो जून पर्यंत असतो. या तीन महिन्यात माथेरानमध्ये लाखो लाखो पर्यटक भेट घेत देतात. पण काही महिन्यापासून माथेरानमध्ये होणाऱ्या फसवणुकीचे प्रकार उजेडात आले आहेत आणि इथे येणाऱ्या पर्यटकांची संख्या कमी झालेली आहे. पर्यटकांची ही गैरसोय सोय होणे हा कळीचा मुद्दा ठरत असताना स्थानिकांमध्ये दोन गट घडल्याची चर्चा आहे. या सगळ्याचा परिणाम म्हणजे अठरा मार्च पासून थेट थेट माथेरान बंद करण्याचा इशारा देणं आता शासनाला शासनानं यात मध्यस्थी केली नाही तर खरंच matheran बंद होणार का? तिथं होणारी पर्यटकांची लूट थांबणार का? असे अनेक प्रश्न उभे राहत आहेत. पण महाराष्ट्राच्या सौंदर्यात भर घालणारं matheran या सगळ्या प्रकारामुळे संकटात आलंय, एवढं मात्र नक्की. तुम्ही matheranला गेलाय का? आणि जर गेला असाल तर असा काही अनुभव तुम्हाला आलाय का? मी matheranला गेली आणि असा अनुभव मला आला आहे. टॅक्सीवाले असू दे, घोडेवाले असू दे, तिथे भरपूर पैसे जास्तच काढतात. तर मला देखील तिथे तसा अनुभव आलेला आहे. तर तुम्हाला जर तसला कुठला अनुभव आला असेल तर तो नक्की माझ्याबरोबर शेअर करा, मला कमेंट करून सांगा. या व्हिडिओबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ह्या देखील मला कमेंट करून सांगा. आणि असेच माझे व्हिडिओ बघत जावा, माझ्या व्हिडिओला लाईक करत जावा, चॅनलला सबस्क्राईब करत जावा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच दमदार माहिती घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.